navin uttar. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. रिद्धी घरी आली तोच तिचा मोबाईल वाजला. घाईघाईने तिने मोबाईल रिसीव्ह केला. नाही सर, पुढचे दोन तीन दिवस मी ऑफिसला येऊ शकणार नाही. वर्क फ्रॉम होम करायचा प्रयत्न करेन. पण आईची कंडिशन सध्या क्रिटिकल आहे, त्यामुळे कामावर फोकस करता येत नाहीये. तुमच्या कॉपरेशनसाठी thank you sir, असं म्हणत थकून ती सोफ्यावर बसली. सासूबाई तिच्या बाजूला येऊन बसल्या. काय गं, कशी आहे मम्माची तब्येत? नाही आई, डॉक्टर म्हणतायत उद्यापर्यंत शुद्ध आली तर ठीक, नाही तर. पुढचं तिला बोलवेना. ती रडू लागली. सासूबाईंनी तिला जवळ घेतलं. सगळं ठीक होईल गं, आपण देवाजवळ प्रार्थना करू. जे आपल्या हातात आहे ना ते सगळं सगळं करू. पण अशी हिंमत हरू नकोस. तू फ्रेश हो, काहीतरी खाऊन घे आणि मग थोडा वेळ विश्रांती कर. चार दिवस तुझी फक्त दगदग चालली आहे. आई म्हणाल्या. आराम कसा करणार आई? फ्रेश होऊन लगेचच हॉस्पिटलला पोचायचंय. काहीतरी टेस्ट करायच्या आहेत असं डॉक्टर म्हणत होते. पप्पा तिथे एकटेच आहेत ना, मला जावंच लागेल, असं म्हणत रिद्धी उठली. सासूबाईंना तिची दया आली, पण अभिमान देखील वाटला. ही पोर सगळं मॅनेज करते. ऑफिस, घरची कामं आणि आता आईबाबांची जबाबदारीसुद्धा. खरंच आपण नवीन पिढीला फक्त दोष देतो, पण त्यांच्या इतकं कर्तृत्व आपल्यात तरी कुठे होतं? एक हाती सासर आणि माहेर सांभाळणं सोपं नाही. आपल्या वेळेस सासरी सोबतीला मदतीला तीन जावा होत्या. माहेरी देखील भरपूर माणसं होती. तीन भाऊ दोन बहिणी. एकीला जमलं नाही तर दुसरीने करावं, एकाला झेपलं नाही तर दुसऱ्याने उचलावं, असं करून आपण आपला संसार केला. पण आताच्या पिढीचं तसं नाही. एकुलती एक मूल, सगळे हक्क त्यांचे, तशा सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनाच उचलाव्या लागतात. त्यांच्यावर किती भार पडत असेल याची कल्पनासुद्धा करणं कठीण आहे. एखादं भावंड असलं तर आपलं दुःख सांगता येतं, बोलता येतं. ही बिचारी मुलं आपलं दुःख कुठे बोलणार? गप्पा मारण्यासाठी, मन मोकळं करण्यासाठी आपल्या हक्काचं समवयस्क असं यांच्या आयुष्यात कोणी नाही. आई माझ्यासाठी कॉफी करतेय, तुम्ही घेणार का? किचनमधून रिद्धीचा आवाज आला तशा आई उठल्या. अगं तू का करतेस, मी देते की करून. बस थोडा आराम कर. अहो तुम्ही तरी किती करणार? चार पाच दिवस घरची सगळी जबाबदारी तुम्हीच उचलली आहे. मला ते बरं वाटत नाही, पण काय करू, माझाही नाईलाज आहे. तिच्या मनातली गिल्ट तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. रिद्धी, अपराधी वाटण्याचं काही कारण नाही. अगं एरवी माझ्या बरोबरीने घरातली सगळी कामं तू करतेस. आता तुझ्या आईला बरं नाही, मग तू तिथेच लक्ष द्यायला हवंस. त्यात काही चूक नाही. अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस आणि काळजी करू नकोस. आम्ही सगळे तुझ्याबरोबर आहोत.
सासूबाई असं बोलल्यावर रिद्धीला थोडा धीर वाटला. अशा वेळेस आपल्या माणसांचे शब्दच दिलासा देत असतात. कॉफी बिस्किट खाऊन रिद्धी पुन्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचली. भाजी निवडता निवडता आईने बाबांना रिद्धीच्या आईच्या तब्येतीबद्दल सांगितलं. रिद्धीच्या आईची तब्येत अजून क्रिटिकलच आहे हो. तिचे बाबा हॉस्पिटलमध्ये असतात. बिचाऱ्या रिद्धीच्या रिद्धीची सुद्धा फार दगदग होते. असं वाटतं कुणीतरी भावंड हवं होतं आता. मदतीचे चार हात हवे होते. खरंच आजकाल कुटुंब अगदी संकुचित झाली आहेत नाही? आपल्या वेळेस बरं होतं, कुणी ना कुणी मदतीला यायचं. घरात शुभ प्रसंग असो किंवा अडचणीचा, माणसांचा आधार असायचा. गरजेला माणसं धावून यायची. पण आजकाल या मुलांचं प्रेशर पाहून अगदीच दडपायला होतं. डोळ्यावरचा चष्मा बाजूला करत बाबांनी बोलायला सुरुवात केली. मी म्हणेन एक वेळ मुलांचं तरी ठीक, पण बिचाऱ्या मुलींची अवस्था अधिक बिकट होऊन जाते. सासरी पाहायचं की माहेरी असं होऊन जातं. मी काय म्हणतो, तू व्योमला चार पाच दिवस सुट्टी घ्यायला का सांगत नाहीस? तेवढंच रिद्धीला मदत होईल. तिलाही ऑफिस जॉईन करायला लागेल आता. अहो मी सांगितलं, पण त्यालाही काही महत्त्वाच्या मीटिंग्ज आहेत. दोन दिवसांनी सुट्टी मिळेल असं म्हणाला तो. हॉस्पिटल जवळ असतं तर आपण अधेमध्ये जाऊन आलो असतो, आई म्हणाल्या. हो खरंय, हॉस्पिटल लांब आहे, पण तरी आता कारण देऊन चालायची नाही. आपल्या मुलासाठी सुनेसाठी आपल्यालाही उभं राहावं लागेल. सिद्धीला म्हणाव उद्या तू हॉस्पिटलला नाही गेलीस तरी चालेल. तिच्या बाबांसोबत मी थांबेन, तेवढाच त्यांना आधार होईल. बाबांचं म्हणणं आईला पटलं. संध्याकाळी व्योम परस्पर हॉस्पिटलमध्ये गेला. दोघांना यायला रात्री उशीर झाला, पण सुदैवाने एक गोष्ट चांगली झाली की आईंना शुद्ध आली होती. त्यामुळे दोघांची मरगळ कुठल्या कुठे पळाली होती. लवकरच आईंना डिस्चार्ज पण मिळाला आणि रिद्धीचं एक मोठं टेन्शन कमी झालं. पण आईला बेडरेस्ट सांगितली होती, त्यामुळे जेवणासाठी कामासाठी कुणीतरी बाई ठेवणं अनिवार्य झालं होतं. बरं तिचं माहेर जवळही नव्हतं. जायचं म्हटलं तरी ट्रेनने दीड दोन तास सहज जायचे आणि तेवढाच वेळ यायला. त्यामुळे जायचं म्हटलं की रिद्धीची नुसती तारांबळ उडायची. तिथे राहणंही शक्य नव्हतं, कारण ति तिथून तिचं ऑफिस लांब होतं. पण तरीही आठवड्यातून एकदा तरी आईबाबांना भेटायला ती जायचीच. शेवटी लेकच, तीही एकुलती एक. आईबाबांची काळजी तर तिला वाटणारच. सगळं स्थिर स्थावर होत असताना एक गोड बातमी कळाली. रिद्धीची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली. सगळ्यांना खूप आनंद झाला. रिद्धीच्या आईला काय करू काय नको असं झालं होतं, पण त्यांच्या तब्येतीमुळे त्यांना फार काही करताही येत नव्हतं. सासूबाई जमेल तसे तिचे डोहाळे पुरवायच्या. पहिला महिना बरा गेला, पण त्यानंतर तिला उलटी मळमळ सुरू झाली. त्यात ऑफिसची दगदग. ऑफिसमध्ये लोकं चांगली होती म्हणून सांभाळून घ्यायची.
त्यामुळे व्योमने सांगितलं तरीही तिला तो जॉब जॉब सोडायची इच्छा होत नव्हती. कितीही म्हटलं तरी फायनान्शियल फ्रीडम हे हवंच. शिवाय आता बाळ होणार, त्यासाठी सुद्धा सेव्हिंग्ज करायला हवं. आणि एक महत्त्वाचं कारण असं होतं की तिच्या पगारातला काही भाग हक्काने ती आईबाबांना खर्चासाठी देऊ शकत होती. त्यांच्या राहण्यापिण्याचा खर्च बाबांच्या पेन्शनमधून निघत होता. पण बाकी इतर खर्च, आजारपण आलं की सगळा बँक बॅलन्स खाली होई. अशा परिस्थितीत आईबाबांना एकटं तर ती सोडू शकत नव्हती आणि व्योमकडून पैसे घेऊन द्यायचे ते तिला पटत नव्हतं. त्याला त्यालाही काही कमी खर्च नव्हते. त्यामुळे सगळ्या दृष्टीने नोकरी करायचीच असं तिचं मत होतं. सकाळी उठून जमेल तशी मदत करून ती जाई. येताना भाज्या, दूध, फळं घेऊन येई. आल्यानंतर जे जे शक्य होईल ते सगळं काम करून टाकत असे. सासूबाई नको नको म्हणत असताना होईल तशी ती मदत करायची. एक महिना झाला तरी अजून आईबाबांकडे तिला काही जायला मिळत नव्हतं. आईच्या तब्येतीमुळे आईलासुद्धा प्रवास करून इथे आणणं शक्य नव्हतं. त्यातच आईबाबांची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला जाणार होती. तिचे बाबा जवळपास भाड्याने दुसरा फ्लॅट पाहत होते, पण दगदगीमुळे त्यांचाही बीपी आणि शुगरचा त्रास वाढत होता. पोळ्या करता करता रिद्धी फोनवर बोलत होती. या रविवारी मी येऊन जाईन बाबा, काळजी करू नका. तुम्ही फक्त तुमची आणि आईची काळजी घ्या. मी रविवारी आले की आपण तुमच्यासाठी भाड्याने फ्लॅट पाहू. फोन झाल्यानंतर तिने व्योमला विचारलं, काय रे व्योम, माझे आई बाबा राहतात त्या एरियात तुझ्या कोणी ओळखीचं आहे का? एखादा बऱ्यापैकी फ्लॅट भाड्याने हवा होता. अच्छा, तिथे नाही पण पुढे आहे अगं. एक काम करूया, रविवारी आपण दोघेही जाऊ आणि एखादा चांगला फ्लॅट पाहू. चालेल? नवरा बायकोचा हा संवाद संवाद आईबाबा ऐकत होते. असाच संसार व्हायला हवा. एकमेकांच्या साथीने पुढे जायला हवा. माझं तुझं करत राहिलं तर फक्त भांडणं होतात. एकमेकांच्या जबाबदाऱ्या, दुःखसुद्धा वाटून घ्यायला हवं. ऑफिसमधून यायला आज रिद्धीला जरा उशीर झाला. बऱ्याच दिवसांचं काम पेंडिंग होतं, त्याचं तर टेन्शन होतं. शिवाय बाबांचं बीपी अचानक शूट झालं होतं. व्योमला कळताच त्याने जवळच्या डॉक्टरांना लगेचच घरी जाण्याची विनंती केली होती. त्यामुळे वेळेवर इलाज झाले होते, पण ते टेन्शन लागून राहिलंच होतं. रिद्धी घरी आली तेव्हा घरात व्योम, त्याचे आईबाबा यांचं कसलं तरी डिस्कशन चालू होतं. काय ते विचारायला ती काही थांबली नाही. फ्रेश व्हायला म्हणून ती आत गेली तेव्हा तिच्या कानावर काही शब्द पडले. व्योम म्हणत होता, माझं थोडं सेव्हिंग्ज आहे, तसं काळजीचं काही कारण नाही. आणि रिद्धीचा पगारसुद्धा आहेच की. थोडेफार तिने स्वतःसाठी बाजूला ठेवले तरी महिन्याला तीस चाळीस हजारांची मदत ती आपल्याला सहज करू शकेल. महिन्याचा हप्ता तिच्या पगारातून जाऊ शकेल. ते सगळं बोलणं ऐकून रिद्धी जरा थबकली. आपल्या अपरोक्ष आपल्या पगाराची वाटणी का करतायत ही लोकं? छे छे, आपला काहीतरी गैरसमज झाला असणार.
व्योम आणि त्याचे आईबाबा तसे नाहीतच. माझ्या पगारातला काही भाग मी माझ्या आईबाबांना स्वखुशीने देते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे दुसरा तिसरा विचार ते करणारच नाहीत. पण मग आपण आता जे ऐकलं ते काय होतं? तीस चाळीस हजार माझ्या पगारातून गेले तर मी आईबाबांना काय देऊ आणि स्वतःसाठी काय ठेवू आणि आपल्या बाळासाठी सेव्हिंग तरी कसं करू? आणि अचानक एवढ्या पैशाची गरज यांना का लागतेय? नक्की काय गोंधळ आहे? तिथे तसं थांबून ऐकणं तिला बरं वाटलं नाही. ती आत गेली, पण मनातल्या मनात विचारांचं चक्र चालू झालं. काही दिवसांपूर्वी व्योम तर म्हणत होता नोकरी सोडलीस तरी चालेल, आणि आता माझ्या पगाराचा हिस्सा ठरवून मोकळे झालेत. मी नोकरी माझ्यासाठी करते ना, माझ्या आईबाबांचा खर्च तर मी मागत नाही ना यांना. यांनी माझ्या पगाराची वाटणी कशाला करायला हवी? तिला राहावे ना. व्योम आणि त्याचे आईबाबा नक्कीच चुकीचं काही करणार नाही या बाबतीत ती शंभर टक्के शुअर होती. तेव्हा आणखीन काही वेगळे विचित्र कर विचार करण्यापेक्षा सरळ जाऊन विचारलेलं बरं असं तिला वाटलं. सगळ्यांच्या हातात सूपचे बाऊल देत ती समोर बसली. काही महत्त्वाचं बोलणं चाललंय का? मी इथे बसले तर चालेल ना? तिने विचारलं. म्हणजे काय, तुला मी बोलवणारच होतो, व्योम म्हणाला. का रे, काय झालंय? काळजीने तिने विचारलं. अगं शेजारचे बक्षी आहेत ना, ते त्यांचा फ्लॅट विकतायत. आपले बाबा म्हणत होते आपण तो फ्लॅट विकत घेऊया, कारण अगदी आपल्याला अटॅच आहे तो. वन रूम किचन आहे, पण ठीक आहे ना. एकतर आता आपलं बाळ आल्यावर आपल्यालाही मोठ्या फ्लॅटची गरज लागणार आहे. व्योम म्हणाला. अरे पण नाही नाही म्हणता म्हणता तीस एक लाख सहज हवेत त्याच्यासाठी. एवढे पैसे कुठून आणायचे? काळजीने तिने विचारलं. अगं बेटा, थोडी आमची सेव्हिंग आहे, थोडे व्योम देणार आहे, बाकीचा काही हप्ता बसला तर तो तुझ्या पगारातून जाईल, चालेल ना? तिचा होकार गृहीत धरून बाबांनी विचारलं. बाबा, वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. तुमचा प्रस्ताव मी आनंदाने स्वीकारलाही असता, पण तुमच्यापासून काही लपलेलं नाही. तुम्हाला माहीत आहे, आई बाबा खाण्यापिण्यासाठी माझ्यावर अवलंबून नसले तरी इतर काही महत्त्वाच्या गरजा, हॉस्पिटलायझेशन या सगळ्यासाठी माझ्या पगारातला काही भाग मी त्यांना स्वखुशीने देत असते. मी माझा पगार तुम्हालाही अगदी स्वखुशीने दिला असता, पण अचानकपणे आईबाबांना जो खर्च देते तो कसा थांबवू? खरं सांगू, माझ्याकडून ते पैसे घेतही नाहीत. त्यांना ऑकवर्ड वाटतं. पण मी एकुलती एक आहे. भाऊ असता तर हा प्रश्न आलाच नसता. पण आता त्यांची सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे आणि ती घ्यायला मला कोणताही त्रास वाटत नाही. मला वाटतं ते माझं कर्तव्यच आहे. एवढं बोलून ती थांबली. बाबांनी शांतपणे डोळ्यावरचा चष्मा काढला आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. तुझंच कर्तव्य का? ते व्योमचं देखील तेवढंच कर्तव्य आहे. तू नाही का आमची जबाबदारी घेत, आमची काळजी घेत, आमच्यासाठी जेवण करत, आम्ही आजारी असलो की डॉक्टरकडे घेऊन जात, सगळं करतेस की तू आमच्यासाठी. मग व्योमने त्यांच्यासाठी केलं तर काय झालं?
रिद्धी अजूनही गोंधळलेलीच होती. नवीन फ्लॅट घेण्याचा, तिच्या पगारातून हफ्ता जाण्याचा आणि व्योमने तिच्या आईबाबांची जबाबदारी घेण्याचा नेमका संबंध काय, अजूनही तिला समजलेलं नव्हतं. भुवया उडवत तिने व्योमकडे पाहिलं. ती गोंधळलेली पाहून त्याला हसायला आलं. मग सासूबाई म्हणाल्या, नीट सांगा ना तिला. सांगतो सांगतो असं म्हणत व्योमने बोलायला सुरुवात केली. रिद्धी, थोड्याच दिवसात आता आपल्याला बाळ होईल, म्हणजे आहे त्या जबाबदारीत आणखीन थोडी भर पडणारच. आता माझे आईबाबा काय किंवा तुझे आईबाबा काय, चौघेही थकलेत. चौघांनाही तेवढ्याच काळजीची, विश्रांतीची आणि माणसांची गरज असणार आहे. अनायसे तुझ्या आईबाबांचा फ्लॅट रिडेव्हलपमेंटला जातोय आणि ते नवीन घर शोधतायत. तेव्हा आपल्या बाबांनी असं सुचवलं की हा शेजारचा फ्लॅट आपण घेऊया आणि तुझे आईबाबा इथेच राहायला येतील. म्हणजे मग ते आपल्याजवळ आहेत, आपण त्यांची काळजी घेतोय याचं आपल्यालाही समाधान वाटेल. त्यांनाही आपल्या माणसात राहिल्यामुळे आनंदच होईल. ते सगळं ऐकून रिद्धीला आनंद झाला. हे बघ रिद्धी, आपला प्लॅन असा असणार आहे. व्योमच्या बाबांनी पुढे बोलायला सुरुवात केली. आपला हा टू बी एच केचा फ्लॅट, तो वन बी एच केचा फ्लॅट आपण पुन्हा एकदा आतून रिनो रिनोव्हेट करून घेऊया. आता लहान बाळ येणार म्हणजे तुम्हाला त्याच्याकडे विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. आपण काय करूया, एक मोठं बेडरूम आणि बाल्कनी आमच्यासाठी राहील. हॉल, किचन आणि बेडरूम तुम्हा दोघांसाठी आणि बाळासाठी राहील. बाजूचा नवीन फ्लॅट, तिथे तुझे आई बाबा राहतील. तीनही फ्लॅट आतून अटॅच असतील आणि त्याला दरवाजे पण असतील. किचन मोठं करू, ते कॉमन असेल, म्हणजे कुणालाही पाहिजे तेव्हा वापरता येईल. साधारण हॉलचा वापर सुद्धा सगळेजण एकत्रच करू, म्हणजे सगळे एकत्र तर राहतील पण कुणाची प्रायव्हसी देखील डिस्टर्ब होणार नाही. उलट सगळे आनंदाने एकत्र राहू शकू. बाबा म्हणाले, हो ना, शिवाय आमच्या येणाऱ्या पिल्लाला दोन्ही आजी आजोबांची माया मिळेल. आई म्हणाल्या. रिद्धीला मनापासून आनंद होत होता. आपल्या सासू सासऱ्यांचे आणि नवऱ्याचे विचार इतके वेगळे असतील याची तिने कल्पनाही केली नव्हती. यावर तुझं मत काय? बाबांनी असं विचारलं आणि तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. मी पाहते हां, असं म्हणत रिद्धी उठली. समोर पाहते तर काय, चक्क तिचे आई बाबा होते. इतक्या दिवसांनी त्यांना पाहून तिला खूप आनंद झाला. आईला तर तिने मिठी मारली. तुम्ही अचानक इथे कसे आलात? आणि आई, तुला प्रवासाचा त्रास तर झाला नाही ना? दोघांना सोफ्यावर बसवत रिद्धीने विचारलं. अगं आम्ही कुठे आलो, जावई बापूंनी मोठी गाडी पाठवली होती आमच्यासाठी. काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं म्हणाले, म्हणून यावं लागलं. पण बरं वाटलं, त्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांची भेट झाली. हातातली पिशवी व्योमच्या आईकडे देत रिद्धीच्या आई म्हणाल्या, माझ्या आजारपणामुळे तुम्हा सगळ्यांनाच खूप त्रास झाला, पण आता मी अगदी बरी आहे. तेव्हा तुमच्यासाठी थोडा फराळ करून आणलाय. अहो कशाला, त्याची काय गरज होती, असं काही म्हणू नका. फराळ डिशमध्ये घ्या आणि खायला सुरुवात करा. रिद्धीच्या आई असं म्हणतात सगळेजण हसले. मी जेवणाचं पाहते हां, असं म्हणत रिद्धी उठणार तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, सगळं जेवण तयार आहे, थोड्या गप्पा मारू आणि मग जेवण वाढायला घेऊ.
काय जावई बापू, घाईघाईने बोलावून घेतलं, काही महत्त्वाचं काम आहे का? रिद्धीच्या बाबांनी विचारलं. मग व्योमच्या बाबांनी रिद्धीच्या बाबांना सगळा प्लॅन समजवला. खरं तर त्या दोघांना धक्का बसला. नाही हो, असं मुलीकडे जावयाकडे कसं राहणार, ते बरं दिसणार नाही, रिद्धीचे बाबा म्हणाले. अहो प्रदीपराव, बरं कुणाला दिसणार नाही? आपली मुलं त्यांच्या पैशाने घर घेणारे. लोकांना बरं दिसण्याचा न दिसण्याचा संबंध येतोच कुठे? या फ्लॅटचा सगळा हप्ता तुमची लेक फेडणार आहे. लेक असली म्हणून काय झाली, मुलापेक्षा काही कमी नाही ती. तुम्ही तिला चांगलं शिकवलंय, चांगले संस्कार केलेत. जेवढा आमचा आमच्या व्योमवर अधिकार आहे तेवढाच तुमचा तुमच्या रिद्धीवर देखील आहे. आता लोक काय म्हणतील, जावयाकडे कसं राहायचं असा विचार करायचे दिवस गेले. अलीकडे फॅमिली लहान होत चालली अहो. लोकसंख्या वाढत असली तरी आपुलकीची माणसं मात्र कमी होत चालली आहेत. म्हणूनच तर भरमसाठ वृद्धाश्रमं निघतायत, पाळणाघरं निघतायत. अलीकडे सगळ्यांनाच एकुलती एक मुलं आहेत. आपण स्त्री स्वातंत्र्याच्या, स्त्री समानतेच्या गोष्टी करतो, मग त्या गोष्टी फक्त भाषणापुरतीच नकोत ना, त्या अंमलात देखील आणायला हव्यात. तुम्ही इथे राहिलात तर रिद्धीचं किती मोठं टेन्शन कमी होईल याची कल्पना देखील नाही तुम्हाला. तिला तर आनंद होईलच, पण आम्हा सगळ्यांना देखील बरंच वाटेल. व्योमच्या बाबांचा मुद्दा त्यांना पटत होता, पण उगीच मुलीच्या आणि जावयाच्या संसारात लुडबुड नको. उगीच भांड्याला भांडं लागलं तर ते आम्हाला बरं वाटणार नाही. रिद्धीच्या आई म्हणाल्या, अहो आपण समजुतीने राहू आणि भांड्याला भांडं लावून भांडायचं आपलं वय तरी आहे का हो? उलट आपण मजाच करू, एकत्र देवळात जाऊ, बागेत जाऊ, एकमेकांच्या सोबत छान गप्पा मारू, छान वेळ घालवू आणि अगदी त्यातनं भांडणं झालीच तर भांडू आणि पुन्हा एकत्र येऊ, मग तर झालं. त्यांचा प्रॉब्लेम व्योमच्या आईने चुटकीसरशी सोडवला होता. तरीही अजून ते कन्व्हिन्स वाटत नव्हते. मग शेवटी व्योम म्हणाला, असं असेल ना मग आई बाबा तुम्ही रिद्धीच्या नावे ज्या ज्या काही एफ डी ठेवल्या आहेत त्याही आम्हाला नको. तुमचं राहतं घर त्याला देखील तुम्ही रिद्धीलाच नॉमिनी केलं आहे तेही आम्हाला नको. म्हणजे सगळे हक्क आम्ही घ्यायचे आणि जबाबदाऱ्या मात्र उचलायच्या नाहीत. हे असलं काही माझ्या आईबाबांनी तरी मला शिकवलेलं नाही बुवा. आता मात्र दोघेही निशब्द निशब्द झाले. रिद्धी त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, आई बाबा, आमच्या बाळाला त्याच्या दोन्ही आजी आजोबांची गरज आहे, त्या दोघांच्या मायेची गरज आहे. राहून तर बघूया. समाजात चांगल्या गोष्टींची सुरुवात कुणाला तरी करावीच लागते. जग बदलतं तशा गरजा बदलतात आणि बदलत्या गरजेनुसार आपणही बदलायला हवं आई. रिद्धी म्हणाली, आता किंतु परंतु नकोच, लवकर जेवायला घ्या आणि तुम्ही आणलेला फराळ देखील वाढा, खूप भूक लागली आहे. असं म्हणून व्योमच्या बाबांनी विषय तत्काळ संपवला. नवीन युगातल्या नवीन प्रॉब्लेम्सना नवीनच उत्तर शोधावी लागणार आहेत, पण त्याची सुरुवात मात्र या छोट्याशा कुटुंबाने केली होती.